जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद विधान केल्यामुळे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार चांगलेच अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या या विधानावर राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटत असून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचे अनुयायी संतप्त झालेले आहेत. काल नागपुरात मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन करण्यात आले, तर आज नाशिकमध्येही श्री स्वरूप संप्रदायाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. अशोक स्तंभ ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावर निषेध मोर्चा देखील काढण्यात आला. या आंदोलनात विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारत संतप्त अनुयायांनी निषेध नोंदवला. वडेट्टीवार यांच्या वादग्रस्त विधानाचे राज्यभर तीव्र पडसाद उमटत असून विविध ठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलनं सुरू आहेत. यावेळी हिंदू धर्म की जय हो, भारत माता की जय, नरेंद्राचार्य महाराज यांचा विजय असो, हिंदू धर्म का जय हो, अधर्म का नाश हो आदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रवीण ठाकूर, अमोल खोडे, नारायण जाधव, उत्तम कोंबडे, जनार्दन खाडे, प्रदीप मालानी, प्रतीक जाचक, नितीन शेळके, योगेश शिरसाट, शिवा सूर्यवंशी, मंगला बनकर, अर्चना गवळी, माधव आडके यांच्यासह श्री स्वरूप संप्रदायाचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Dainik Bhramar, नाशिक.